हाय गाईज, Preranachiduniya चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे 12वा दिवस आणि आज बाळाला पाळण्यामध्ये घालणार आहेत. हे बारसं आहे पण घरगुती आहे छोटंसं, ज्याच्यामध्ये इकडे बघा शौर्य आहे, ज्याच्यामध्ये नावरस नावावरून जे नाव येतं ते ठेवणार आहे आणि मेन बारसं नंतर असेल. तर आज फक्त 5 बायकांना बोलवून बारसं करणार आहे. तर तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा.
हा घरी यशिकाचा पाळणा होता, त्यालाच छोटंसं डेकोरेशन केलेलं होतं अँड ह्यामध्येच बाळाला घालणार होतो. पाळणा पूजनसाठी कणकेचे 5 दिवे केलेले होते, ते इथे अरुणा काकी ठेवत होती. बाळाला पाळण्यात घालण्याआधी इथे 5 जणी माझी ओटी भरणार होता. असंच असतं की मेन बारशाच्या वेळेस पण की बाळाला पाळण्यात घालायच्या आधी 5 जणींनी मानाची ओटी भरायची असते आणि त्यानंतरच बाळाला पाळण्यात घालायचं असतं. सो इथे मम्मी आधी मला ओटी घालत होती. ओटी घालून झाल्यानंतर वहिनी पाळणापूजन करत होत्या. बाळाचं नाव ठेवण्याचा मान आत्याचा आणि मामीचा असतो. मोस्टली आत्याचाच असतो, पण जर आत्या नसेल तर मामी ठेवू शकते. मग त्या दिवशी आत्या नव्हत्या म्हणून मग वहिनी बाळाचं नाव ठेवणार होत्या. मग वहिनींना पाळणा पूजनाचा मान दिला अगोदर. आणि त्याच्यानंतर इथे बघा अरुणा काकी आहे जी पाळणापूजन करत आहे. पाळणापूजन पण 5 बायकांनी करायचं आणि मग त्याच्यानंतर बाळाला पाळण्यामध्ये घालायचं. सगळ्यात आधी देवांची नावं ठेवायची आणि त्याच्यानंतर त्याचं जे नावरस नाव आलं आहे ते ठेवायचं असं होतं. मेन नाव तर बारशा दिवशीच ठेवणार आहे, त्या दिवशी फक्त नावरस नाव ठेवलं. अँड नावरस नाव काय आलं ते बघा.
ही आहे शक्तीची मम्मी. शक्तीची मम्मी म्हणजे माझी चुलत मामी. शक्ती हा माझा चुलत मामी भाऊ आहे. मग तिला मी शक्तीची मम्मी असंच म्हणते. तर त्यांना यायला थोडासा लेट झालेला होता, तर त्या माझी ओटी घालत होत्या. ह्या मामी आमच्या फेवरेट मामी आहेत. लहानपणापासून आम्ही खूप वेळ ह्यांच्यासोबत घालवलेला आहे.
देवाच्या पाया पड.
वरनच आहेत ना आधी?
आधी खाली वरण.
राम.
राम. हा, म्हणा राम घ्या. राम घ्या.
लक्ष्मण द्या.
हळूच देवाला.
भरत घ्या.
आता देवाची घेऊ का?
कृष्ण घ्या, कृष्ण घ्या.
घ्या की. घ्या, काय नाही. हा, म्हणायचं द्या. हा, होय, बरोबर आहे.
आता भरत घ्या. भरत घ्या.
भरत घ्या, शत्रुघ्न द्या. शत्रुघ्न
महादेव घ्या, महादेव घ्या.
मारुती घ्या, म्हणा की देवांची नावं. मारुती घ्या.
लड्डू गोपाल की जय.
महादेव घ्या.
महादेव घ्या.
शंकर द्या.
मूड घुगऱ्या घ्या. हिमाजीला खेळायला नाही.
बाळाचं नावरस नाव आलेलं होतं टिमाजी. आणि असं म्हणजे आमच्याकडे नावरस नाव ठेवायची पद्धत आहे. मला माहिती नाही कोणाच्या घरी आहे, कोणाच्या घरी नाही, बट सगळ्यात आधी बाळाचं नावरस नाव ठेवतात आणि ते त्याच्या जन्मवेळेनुसार नावरस नाव काय ठेवायचं हे आलेलं असतं आणि त्यानुसारच ठेवावं लागतं.
अरे वडायचं नाही.
हे तसं नाही, असं नसतं करायचं. हळू हळू हळू. माझ्या हाताला. निरीक्षण चालू आहे.
शरीर इकडं बघ.